संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे संस्थापक, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आपल्या दोन शब्दांना सुरुवात करतो. सर्वप्रथम तर आज इथे मोठ्या संख्येने जमलेल्या मायामाऊल्यांना आणि माझ्या बंधूंना नतमस्तक करतो, तुमच्या हिमतीला दाद देतो आणि अशी हिंमत जर आपल्यामध्ये असली तर आपली प्रत्येक हक्काची गोष्ट ही आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. एवढं मोठं आता पाऊस पाणी सुरू आहे, पण आपल्या जिल्ह्याचं नाव ओल्या दुष्काळ यादीमध्ये आहे का? नाही. जीएसटी कोणा लावला? कोणा लावला? आपण तुम्ही आम्ही लावला का? आपल्या आता जीएसटीचा जी नाही समजत. जीएसटी लावला कोणा? त्या चुत्यानं लावला आणि त्या चुत्यानं मागे घेतला आणि तोच आपली पाठ थोपटून घेतात. तर अक्कल गहाण ठेवून काम करणारा शासन म्हणजे दोन हजार चौदा पासून भारतामध्ये मिळालेला मूर्ख प्रधानमंत्री. अक्कल गहाण ठेवली त्यांनी. अरे इथे पन्नास किलोमीटरला भाषा बदलते, पन्नास किलोमीटरला कपडे बदलतात, पन्नास किलोमीटरला राहणीमान आणि संस्कृती बदलते. तू तिथं दिल्लीवरून सांगता राजा, शेतकरी तुझ्या दिल्लीमध्ये येऊ नये म्हणून तू सहा महिने शेतकऱ्यांना लटकवून ठेवलं, सातशे शेतकऱ्यांचं मरण तू पाहिलं, सातशे शेतकऱ्यांचं मरण नाही तर त्या सातशे शेतकरी आंदोलनामध्ये तीन कायदे कमी करण्याकरता म्हणून शेतकऱ्यांनी जे वर्षभर आंदोलन केलं त्या सातशे शेतकऱ्यांच्या मर्डर झाला आणि त्या मर्डरची जबाबदारी या माणसाची. आज अजून हे बघून आले. आता एवढं सांगोल्याचा एवढा मोठा एवढी जनता सहा दिवसापासून बसलेली आहे, तुम्हाला विनंती करते आहे, शांततेने विनंती करते आहे, लोकशाही मार्गाने वागते आहे. मी दोन दिवस दोन दिवसापासून त्या सीओला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात. सीओ मला आज फोन करून सांगतो तर आरामखोरांनी तर दोन दिवस फोन उचलला नाही, जनतेचा नौकर आहे म्हणे. शासन कोणाचं आहे? तुमचा आमचा आहे ना. मग शासनाचे नोकर कोण आहे? आपल्या सेवेकरता ठेवलेले कोण आहे? हे सर्व जेवढे विभाग आहे हे विभाग कोणाच्या सेवेकरता ठेवलेले आहेत? आपल्या सेवेकरता ठेवलेले आहे. आणि सीओ म्हणतात की बा गायरान जमिनीचा प्रश्न आहे तो महसूल विभागाचा आहे, त्याच्यामध्ये मी काय आदेश देऊ? अरे तुम्ही तुमच्या अधिकार क्षेत्रामध्ये आदेश देऊ शकता ना, की विशेष ग्रामसभा घ्या, विषय संपला. हा एवढे मोठे लोक त्रास देऊन जर आज इथे बसलेले आहेत ते कशासाठी बसलेले आहेत? आणि जर या फक्त या दोन तीन गोष्टींकरता आपल्याला इथपर्यंतची पाळी येत असेल तर आता विचार करा भविष्यामध्ये किती मोठा संघर्ष उभा करावा लागेल. फक्त सर्वांना एवढं सांगतो की हा संघर्ष जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष संपायला नको आणि तोपर्यंत आपली पावलं मागे उचलली गेली नाही पाहिजे. एवढंच फक्त तुम्ही हिंमत ठेवा, आम्ही तुमच्यासाठी मरायला तयार आहोत, तुम्ही फक्त आमच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.